लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय ट्रेड युनियन केंद्र अर्थात सीटूच्या वतीनं आज बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रीय संप पुकारण्यात आलाय. सकाळी दहा वाजता नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर कामगार, कष्टकरी आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने एकत्र आले. कामगार विरोधी आणि मालकधार्जिणा कायद्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा काढण्यात आलाय. सीटूच्या नेतृत्वाखाली झालेल्या या संपात श्रमसंहिता म्हणजे कामगारांवर हल्ला असल्याचा आरोप करण्यात आलाय. कामाचे तास बारापर्यंत वाढवले जाणार, कायमस्वरूपी नोकऱ्या समाप्त केल्या जाणार, कपात आणि टाळेबंदी सुलभ केली जाणार आहे. तसेच ठेकेदारी, टेम्पररी आणि फिक्स टर्म नोकऱ्यांना प्रोत्साहन दिलं जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलेला आहे. किमान वेतन, बोनस आणि ग्रॅज्युएटीवर हल्ला होत असल्याचा दावा करत कामगारांनी संताप व्यक्त केलाय. या आंदोलनामध्ये comrade doctor D L Karad राष्ट्रीय उपाध्यक्ष, रा कॉम्रेड सीताराम ठोंबरे जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड देविदास आडोळे सरचिटणीस, ॲडव्होकेट वसुधा कराड उपाध्यक्ष, तानाजी जायभावे, कॉम्रेड सिंधू शार्दूल, कॉम्रेड हरिभाऊ तांबे, प्राध्यापक B T Bhamre, comrade Mohan Jadhav, comrade Sharda Kadam, comrade Anil Gosavi, comrade Santosh Gangurde उपस्थित होते. तसेच सचिव कॉम्रेड संतोष काकडे, कॉम्रेड तुकाराम सोनो सोनवणे, कैलास धात्रक, हिरामन तेलोरे, सतीश खैरनार, कॉम्रेड रमेश जगताप, विजय दराडे, कॉम्रेड मंजुळा गावित खजिनदार, कॉम्रेड दिनेश सातभाई, कॉम्रेड गौतम कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी सहभागी झालेले होते. कामगार कष्टकऱ्यांच्या शंभर वर्षांच्या लढ्यांतून मिळवून घेतलेले कामगार कायदे रद्द करून त्यांच्या जागी मंजूर करण्यात आलेल्या चार श्रम संहितांना रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. मनुस्मृतीवर आधारित श्रमशक्ती नीती मागे घ्या, कामगारांच्या बाजूचे कायदे रद्द करा आणि त्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी करा अशी मागणी करण्यात आली आहे. कामाच्या तासांमध्ये सतत वाढ करू नये, कोणत्याही क्षेत्रात निश्चितकालीन रोजगाराला मान्यता देऊ नये, कामगार कायद्यांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक शिक्षेची कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे.
कराड, आपण दररोज बोलतो आणि दररोज आपण संघर्ष करत आहोत, परंतु ज्या पद्धतीने आपण सर्व राजकीय आणि संपूर्ण कामगार वर्गावरती आलेले संकट जर आपला परतून लावायचं असेल तर आपापल्या संघटना बळकट करत आपला विचार हा अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करूया. या संपाच्या निमित्तानं अनेक कामगार कर्मचारी अनेक प्रश्नावरती आपण संघर्ष करतोय. आजच्या या मोर्चामध्ये ज्यांना काम महिनाभर काम करून तीन हजार रुपये फक्त केंद्र सरकार राज्य सरकार देतं असे अंशकालीन स्त्री परिचर या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या संख्येने औद्योगिक कामगार आपण इथं आलेलो आहोत. श्रमसंहितेच्या निर्णयामुळे आपल्यावरती होणारा अन्याय आणि येणारं संकट आपण संपूर्ण समोर आपल्या समोर दिसत आहे. या ठिकाणी सर्व योजना कर्मचाऱ्यांना किमान वेतनासहित सामाजिक सुरक्षा भेटली पाहिजे.
बांधकाम कामगार, घर कामगार यांना सोशल सिक्युरिटी मिळाली पाहिजे. हे सगळे प्रश्नावरती आपण सातत्याने संघर्ष करतोय. जे काम करतात त्यांना तीन तीन चार चार महिने पगार नाही आणि ज्यांना फक्त निवडणूक करायची म्हणून लाडल्या बहिणींना पंधराशे रुपये दिले, त्यांना पंधराशे रुपये दिले याचं दुःख नाही, त्यांना पंधरा हजार रुपये द्या, पण जे काम करतात त्यांना किमान वेतन तीस हजार रुपये मिळालं पाहिजे, यासाठीचा संघर्ष आपला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय जीपीएसचे पंच्याण्णवचे पेन्शनर्स इथं आहेत, त्यांची अपेक्षा आहे की नऊ हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे, परंतु सातत्याने या सगळ्या प्रश्नावरती केंद्र सरकार दुर्लक्ष करतंय. दोन हजार एकोणीस पासून कोणत्याही योजना कर्मचाऱ्यांना एक रुपयाची वाढ केलेली नाही. शालेय पोषण आहारचे कर्मचारी हजार रुपयावरती काम करतात. हे सर्व प्रश्न आपण मांडतोय, यासाठी आपण आपल्या संघटना आपण संघर्ष करतोय, परंतु केंद्र सरकार राज्य सरकार याच्या विरोधात ज्या पद्धतीने दुर्लक्ष करतंय.
आठ तासांच्या कामासाठी किमान तीस हजार रुपये मासिक वेतन लागू करावे, सर्व ज्येष्ठांना दहा हजार रुपये मासिक पेन्शन लागू करावी, ई एस आयची अंमलबजावणी करावी, बेरोजगारांना रोजगार किंवा बेरोजगार भत्ता द्यावा, रोजगार निर्मितीसाठी ठोस पावले उचलून बेरोजगारीवर नियंत्रण आणावे, उद्योगांसाठी दिल्या जाणाऱ्या प्रोत्साहन पॅकेजला रोजगार सुरक्षेशी जोडावे अशा विविध मागण्या करण्यात आल्या. तसेच सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग आणि सेवांचे खाजगीकरण थांबवावे, रेल्वे, विमा संरक्षण, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील खाजगीकरण रद्द करावे अशी मागणी संपाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. हुतात्मा कान्हेरे मैदानावर झालेल्या या राष्ट्रीय संपात कामगारांनी आपल्या हक्कांसाठी एकजूट दाखवली आहे. श्रमसंहिता विरोधातील हा एल्गार राज्यभर आणि देशभर तीव्र होत असल्याचं चित्र आज नाशिकमध्ये पाहायला मिळालं. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.